घडलं काय त्या घुलेवाडीला, कुणी त्यांचं हे थांबवलं नाही, परंतु त्यांनी मूळ विषय सोडून, मूळ अभंग सोडून ज्यावेळेस ते इकडे तिकडे दुसरेच विषय बोलायला लागले, स्थानिक राजकारणावर बोलायला लागले, राज्यघटनेच्या मूलभूत तत्वावर बोलायला लागले आणि ते नकारात्मक बोलण्यास सुरुवात केल्यावर एक युवक उभा राहून साहजिकपणे म्हटले की महाराज तुम्ही अभंगावर बोला. एवढंच तो म्हटल्यानंतर त्यांनी काय काय वक्तव्य केलं त्या महाराजांनी, हे तथाकथित महाराज आहे, खरे वारकरी संप्रदायाच्या महाराजांची जी परंपरा आहे त्यामध्ये काही घुसलेत आता नवीन राजकारण करण्यासाठी, त्यातला तो प्रकार आहे. आणि त्यांनी त्यानंतर जे केलं तर कुणीही त्यांचं कीर्तन थांबवलेलं नाही, कोणताही हल्ला त्यांच्यावर झालेला नाही, कोणत्या गाडीची त्यांची फोडतोड झाली नाही. हे तुम्हा सगळ्यांना सुद्धा पत्रकार मंडळी तिथं होती तेव्हा सगळ्यांना माहिती आहे. परंतु हे खोट्या नाट्या केसेस करणं हे सगळे उद्योग सुरू झालेले आहेत. आणि हे माझं मत असं आहे की हे इथले लोकप्रतिनिधी असतील नाही हे महाराज असतील, हे खरे म्हणजे कोणाच तरी हाताचं खेळणं बनलेलं आहे की या तालुक्यात अस्वस्थता निर्माण करण्याकरता म्हणून. आणि हे महाराष्ट्रात असेच वक्तव्य करत फिरत असतात, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं माझा नथुराम गोडसे व्हावं लागेल, नथुराम गोडसे प्रमाणे तुमचं म्हणजे मला महात्मा गांधींसारखं आम्ही तशा पद्धतीनं तुमच्यावर हे करू. खरं म्हणजे असं बलिदान तर मला आनंदानं घेईल मी. जर कुणी तत्वाकरता विचाराकरता म्हणून आम्ही जगत असताना कुणी जर आमच्यावर असा नथुराम गोडसे आमच्या पुढं आला एखादा, तर ते बलिदान घेण्यामध्ये मला आनंद आहे, हे तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. मी महात्मा गांधी नाही, पण त्या वैचारिक आपल्या आपल्या विचाराकरताचं बलिदान हे आनंदानं स्वीकारण्याची तयारी माझी आहे. अटक होती म्हणजे नॉन बेलेबल कलम लावणं, याच्याकरता मग जे जे घातलं गेलं ते नवीन नवीन घातलं गेलं. वस्तुस्थितीमध्ये असं काहीही घडलेलं तिथे नाही. एक युवक उभा राहिला आणि तो असं म्हटला की महाराज अभंगावर आपण बोललं पाहिजे, एवढं झालं. आता त्याला त्याच्यावर ते बाकी बघ त्यांनी जे वक्तव्य केले त्यामुळे आणखी नाराजी वाढली. त्या मुलाला सायको आहे हा किंवा असे पद्धतीचे शब्द वापरल्यामुळे नाराजी वाढली. याच्यापेक्षा काहीही घडलेलं नाही. आणि नंतर लोकांना त्या कीर्तनामध्ये रस राहिला नाही, लोक उठून गेली. तर याच्यामध्ये त्यांच्यावर हल्ला कुठं झाला, त्यांच्यावर कोणत्या गाडीची फोडतोड झाली, कोणते सोन्याच्या साखळ्या कोणाच्या, असं काहीतरी खोटे आरोप टाकून या युवकांना त्यांना कसं पद्धतीने छळ करता येईल त्यांचा हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे.
पोलिसांचा जो गुन्हा दाखल झाला त्यामध्ये वेगळं चित्र दाखवतोय, म्हणजे यातून पोलीस खोटं बोलताय का?
पोलीस हे पूर्णपणे दबावाखाली जात आहेत. खरं ज्या ही स्वतंत्र यंत्रणा असते तिला निपक्ष राहिलं पाहिजे. दुर्दैवानं ती यंत्रणा कोणाच तरी फोनमुळं दबावामुळं ती वागते आणि हे दबाव एवढा करताच आहे की इथं कुठेतरी अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्नाचा तो भाग आहे. आणि त्याकरता आणि ह्या जे युवक पुढे येतील त्यांचा छळ करण्याकरता म्हणून हे चाललेलं आहे. काही तर तिथं हजर नव्हते, त्यांचे सुद्धा नाव आले असं मला समजलंय.
काल तुषार भोसले यांचं आंदोलन झालं, त्यात त्यांनी असं सांगितलं की राहुल गांधी यांनी
त्यांचं म्हणणं हेच आहे की याच्यात राजकारण नसावं, हीच अपेक्षा त्यांची आहे. आणि माझ जो जो वारकरी संप्रदायाचा जे जे कीर्तनकार आहेत आणि खरे वारकरी संप्रदाय, खरे कीर्तनकार, ढोंगी कीर्तनकार नाही, बुरखा पांघरलेले कीर्तनकार नाही, खरे कीर्तनकार आहेत, ते असंच म्हणतील की आम्हाला काही त्या वादात पडण्याचं काही कारण नसतं, असंच म्हणतील. राजकारणात पडण्याचं आम्हाला कारण नसतं. आमचा आमचा वारकरी जो विचार आहे संतांचा तो लोकांपर्यंत पोहोचवणं हेच काम आमचं असतं, असंच मानणार.
गुन्हा दाखल झालाय कार्यकर्त्यांवर, या पुढची आता आपली भूमिका काय असणार आहे?
तुकाराम.
नेमकं आपण गृहमंत्र्यांकडे, मुख्यमंत्र्यांकडे याबाबत न्याय मागणार का?
किंवा कायदेशीर
गृहमंत्र्यांपर्यंत हे तर आपोआप पोहोचतंयच तुमच्या माध्यमातून. आम्ही सांगावं असं काय, त्यांना जर बंधुभावाचं शांततेचं राज्य पाहिजे असेल, त्यांना खरंच राज्याची प्रगती करायची असेल तर अशा प्रवृत्तींचा बंदोबस्त करण्याची जबाबदारी सुद्धा गृहमंत्र्यांची, माननीय मुख्यमंत्र्यांची आहे, हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
नाही, आपण काही कायदेशीर कारवाई करणार का किंवा गुन्हा नोंदवणार का?
नाही का, कायदेशीर कारवाई कशा करता, आम्ही कशा करता याच्यामध्ये जाणार आहे? कायदेशीर कारवाई मला व्यक्तिगत गरज नाही, मला माझी तर तयारी आहे. असं बलिदान जर होणार असेल विचाराकरता, तत्वज्ञानाकरता, वारकरी संप्रदायाच्या खऱ्या विचाराकरता, तर ते आनंदानं स्वीकारण्याची तयारी मला आहे.
कालचा जो रस्ता रोको झाला किंवा जो काही मोर्चा झाला त्याच्यामध्ये राजकीय पातळी
ही तर शेवट टार्गेट तेच आहे, आपण जे म्हणता ते की संगमनेरचं म्हणजे आपल्या पुरतं जर बोलायचं ठरलं, महाराष्ट्राला याला सुद्धा हे वातावरण आहे, परंतु संगमनेरचा विकास मोडायचा आहे, संगमनेरमध्ये असलेली शांतता सुव्यवस्था बिघडवायची आहे, इथं वातावरण इतकं खराब करायचं आहे की दहशतीचं वातावरण निर्माण करायचं, त्याच्याकरता अनेक ठिकाणी कधी कधी फ्लेक्स फाडण्याचा कार्यक्रम संगमनेर तालुक्यात झाला होता का?
सेपरेट घ्या.
काय झालं राजापूरला एका चांगल्या आमच्या कार्यकर्त्या मुलाला कशी मारहाण झाली, आता कशा पद्धतीने दहशत आपण गुंजाळवाडीमध्ये पाहतो. अनेक गावांमध्ये असे काही जण आहेत आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम हे चाललेलं आहे. खरं म्हणजे हे कोणाच्या तरी हातचे बाहुले हे लक्षात घेतलं पाहिजे. खेळणे झाले हे आणि त्यांचा वापर होतोय, आपला वापर होतोय हे त्यांच्या सुद्धा लक्षात येत नाही.
कुठून फंडिंग होतंय सर असं वाटतं तुम्हाला सगळ्या गोष्टी?
याच्यात काही तुम्ही शोध पत्रकारिता तुम्ही करा ना, तुम्हाला सगळं सापडत. त्याचं काय वेगळं सांगण्याची काय आवश्यकता आहे? का संगमनेरचा राग आतापर्यंत कोणी केलेला आहे हे तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही.
जिल्ह्यात.